भीमा भोई यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित सर्व पदाधिकारी, समाजचे समाज बांधव, नागरिक बंधूंनो, सर्वप्रथम मी या सर्वांच्या वतीनं महाराष्ट्राचे संकटमोचक आपले लाडके मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या वतीनं सर्व समाज बांधवांना, सगळ्या नागरिकांना संत भीमा भोई यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. खरं तर आपल्या या देशात, या महाराष्ट्रात, देशात अनेक संत होऊन गेलेत. त्यांनी समाजाला दिशा देण्याचं काम केलं आणि दुर्दैवाने आज ते संत जातीपातीच्या चौकटीत बांधतायत की काय अशी स्थिती निर्माण होते, हे वस्तुस्थिती आहे. परंतु असं व्हायला नको. कोणी संत एका समाजासाठी कधीच काम केलं नाही, त्यांनी सगळ्या समाजासाठी काम केलं. संत भीमा भोईंनी अत्यंत चांगलं असं काम आपल्या या देशाला, या समाजाला दिशा देण्याचं काम केलं. अंधश्रद्धाच्या विरोधात जाऊन कशा पद्धतीनं आपण काम केलं पाहिजे ही एक दिशा देण्याचं काम, एक खूप मोठं काम आपल्याला आपल्या संत भीमा भोईंच्या माध्यमातून आपण जर का वाचलं तर ते लक्षात येईल की खूप मोठं काम त्यांनी या निमित्ताने केलेलं आहे. ते कोण्या एका भोई समाजापुरते मर्यादित नव्हते, सगळ्या सगळ्या समाजाचे ते संत होते. मी सगळ्यांच्या वतीनं त्यांना शतशत नमन करतो. खरंच या अशा जयंत्या साजऱ्या करून खऱ्या अर्थानं आपण त्यांच्या विचारांना दिशा देण्याचं काम, ते विचार हस्तगत करण्याचं काम आपल्या समाजाच्या नवीन पिढीनं केलं पाहिजे. हेच या निमित्ताने त्यांना खऱ्या अर्थानं आपण विनम्र अभिवादन देता येईल असं मी मानतो.
संत भीमा भोईंचं एक वाक्य त्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं, भले मुझे नरक मिले पण ये जगत का कल्याण होय, असं संत भीमाच्या युक्तीने त्यांनी त्यावेळेस शपथ घेतली राष्ट्रपतींनी. त्यावेळेस त्यांनी हे युक्ती या ठिकाणी, कविता त्यांनी त्या ठिकाणी सांगितली होती. मी भोई समाजाच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचं, आमचे युवा अध्यक्ष नितीन भोई, आमचे YG अध्यक्ष, आमचे नगरसेवक रवी भोई, प्रदीप भोई यांना विनंती करतो की त्यांनी या मान्यवरांच्या ठिकाणी स्वागत करावं.